नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आरोग्याविषयी आणि वजन कमी करण्यासंदर्भात नवनवीन माहिती तुम्हाला सांगतच असतो. त्यामध्येच मित्रांनो, आज आपण एक नवीन माहिती बघणार आहोत, ती म्हणजे डेंग्यू. मंडळी, आता नुकताच पावसाळा सुरू झालेला आहे आणि ह्या पावसाळ्यामध्ये मच्छरांचं प्रमाण खूप जास्त वाढतं आणि त्याच्यामुळेच भरपूर रुग्ण हे यांना डेंग्यू हा आजार होतो. पण याच्यासाठी काही पदार्थ आहे किंवा काही अशा सोप्या गोष्टी जर तुम्ही सेवन केल्या तर तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि तुम्ही त्या आजाराला कंट्रोल करू शकता. तर ही संपूर्ण माहिती शेवटपर्यंत बघा. मंडळी, पावसाळ्याचे दिवस सुरू झाले की डासामुळे होणाऱ्या आजाराचं प्रमाण वाढतंच. त्यापैकीच एक मुख्य आजार म्हणजे डेंग्यू. डेंग्यू झालेल्या रुग्णाची रोगप्रतिकारशक्ती खूप कमी होऊन जाते, प्रचंड अशक्तपणा येतो. त्यामुळेच अंगात ऊर्जा येण्यासाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी त्यांना काही पदार्थ नियमितपणे खाऊ घालणं गरजेचं आहे. आता मंडळी, ते पदार्थ नेमके कोणते आणि ते आता आपण बघणार आहोत. तर मंडळी, सगळ्यात पहिला पदार्थ म्हणजे नारळ पाणी. त्यामध्ये असणारे इलेक्ट्रोलाइट्स अशक्तपणा कमी करण्यास मदत करतात. यातून शरीराला आवश्यक असणारे मिनरल्सही भरपूर प्रमाणात मिळतात. काळा मनुका, बदाम, अक्रोड असा मेवाही डेंग्यूच्या रुग्णांना नियमितपणे खायला द्या. त्यातूनही भरपूर ऊर्जा मिळते आणि अंगात ताकद टिकून राहण्यास मदत होते. पपईच्या पानाचा रसही डेंग्यूच्या रुग्णांना नियमितपणे द्यायला हवा असं डॉक्टर सांगतात. या पानामध्ये असणारे एन्झाईम्स रक्तपेशी वाढवण्यास मदत करतात. हिरव्या पालेभाज्या, सलाड प्रकारात मोड येणारे भाज्या डेंग्यूच्या रुग्णांना खायला हव्यात. त्याचबरोबर व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात देणारे किवीसारखी लिंबूवर्गीय फळंही द्यायला हवीत. व्हिटॅमिन सीमुळे रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. तर मंडळी, ही होती डेंग्यूच्या आजार जर झाला तर त्याच्या उपाय करण्यासाठी तुम्ही काही घरगुती फळं असतील किंवा काही पदार्थ असतील ते तुम्ही त्यांना देऊ शकतात आणि ते रोगप्रतिकारशक्ती कमी होऊ शकते. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे, त्यामुळं हे घेण्या अगोदर एकदा डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.